Nashik शहर, जिल्हा व Maharashtra तील तमाम शिवसैनिकांना कळवण्यात येते की Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे nashik पुण्यनगरी येथे आगमन झाले असून Shivsena राज्यव्यापी महाअधिवेशन मंगळवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता डेमोक्रसी हॉल, सातपूर येथे राज्यव्यापी अधिवेशन होणार असून उद्धव ठाकरे यांची तेवीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता अनंत कान्हेरे मैदान, त्र्यंबक रोड येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी nashik व nashik जिल्ह्यातील तसेच सर्व शिवसैनिकांनी या महाअधिवेशनासाठी उपस्थित राहावे असे आवाहन nashik जिल्हा प्रमुख विजय अप्पा करंजकर, Shivsena महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर, विलास शिंदे, नगरसेवक मनपा nashik, डी जे सूर्यवंशी, माजी नगरसेवक nashik मनपा व Shivsena nashik जिल्हा आजी माजी पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, सर्व अंगीकृत संघटना व तमाम शिवसेनाकडून या सभेसाठी तसेच राज्यव्यापी अधिवेशनासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात येत आहे. आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे अशी नम्र विनंती करण्यात आली आहे.